पाचलिंगेश्वर महादेव मंदिर हे पुण्यापासून सुमारे 50 किलोमीटर अंतरावर वसले आहे. पुणे बंगळूर महामार्गावर असलेल्या किकवी येथून पाचलिंगेश्वर गावाला जाणारा फाटा आहे. येथून साधारण 5 किलोमीटर अंतरावर पाचलिंगेश्वर मंदिर आहे. मुख्य रस्त्याच्या अगदी कडेला हे मंदिर आहे. काही पायऱ्या चढून वर गेल्यानंतर आपण प्रथम मारुतीच्या मंदिरामध्ये येऊन पोचतो. मारुतीचे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण अगदी समोर असलेल्या पाचलिंगेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी निघतो. पायऱ्या चढून वर गेल्यानंतर दोन्ही बाजूस बसवलेल्या विरगळ आपले लक्ष वेधून घेतात. मंदिरासमोर असलेल्या नंदीचे दर्शन घेऊन आपण पाचलिंगेश्वर महादेवाचे दर्शन घेण्यासाठी पुढे जातो. पाचलिंगेश्वर महादेवाचे शिवलिंग गुहेत असून गुहेबाहेर सभामंडप बांधला आहे. गुहेबाहेर असलेला नक्षीदार उंबरठा आपले लक्ष वेधून घेतो. गुहा संपूर्ण काळ्या पाषाणामध्ये खोदली असून प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस देवड्या खोदल्या आहेत. हे पाचलिंगेश्वर महादेवाचे नजीकच्या काळात स्थापन केलेले शिवलिंग. मंदिरामधील मूळ शिवलिंग हे मागील बाजूस स्थापन केले आहे. पंचलिंग असलेले हे शिवलिंग दुर्लभ असून मनशांती देणारे आहे. मंदिराच्या बाहेरूनच एक वाट टेकडीवर जाते. तेथून आपल्याला विस्तीर्ण प्रदेश निहाळता येतो. स्थानिक ग्रामस्थांच्या मते सदर ठिकाणाचा वापर हा शिवकाळामध्ये शिवरायांचे गुप्तचर करत असत. शिरवळ हा आदिलशाही प्रदेश जवळ असल्यामुळे आणि येथे लपणे आणि येथे बैठक घेणे सोपे असल्यामुळे याचा वापर स्वराज्यातील हेर करत असत, असे स्थानिक ग्रामस्थांचे म्हणणे आहे आणि ते सत्यही वाटते. पुण्यापासून जवळ असलेले आणि ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेल्या या स्थळी किमान एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.